We are on the ninety fourth floor and this is three sixty Chicago. Okay guys, आम्ही इथे आहोत डेट्रॉइटमध्ये. आज आमचा पहिला शो आहे. आमची वरात Usa ला निघाली आहे. Okay, so we are here in downtown Chicago. मस्त ऊन आहे, पण संध्याकाळी असं होतंय की जरा अं, वारं वाढतंय वगैरे. आताही वारं आहे, बघा ना तुम्ही. आणि we are going to the Millennium Park right now. बाकी असं दिसतंय सगळं. ही त्यांची रिव्हर आहे, बोट bit. If you have to ask me and if have to tell you, पहिले दोन शोज झाल्यानंतर मी काल इतकी थकले होते, मी बेडमधनं निघूच शकले नाही. I think the whole jet lag and everything just hit me like a bloody tsunami yesterday. मग आज जरा तयार वगैरे होऊन जरा निघाली आहे मी.
Help me please.
Okay, so we are here at the Millennium Park. Let's go and check out what's there. So आम्ही इकडे आहोत आता क्लाउड गेटला. इकडे people actually are having so much fun. Just look at that. आता आम्ही काही स्विमवेअर वगैरे काही आणलं नाहीये. Wow, but this is so cool. Wow. So we are actually here at the Cloud Gate आणि लहान लहान मुलं and everybody is like having fun. Having fun here. Look at that, it's so cute. छोटी छोटी मुलं ते पाण्यात भिजतायत वगैरे. So I'm here at the Millennium Park and here it is, the beam. So आता मी आली आहे नटेलाच्या रेस्टॉरंटमध्ये. बघूयात काय आहे इकडे. Let's go and see. You know, या लोकांबरोबर माझा हाच प्रॉब्लेम होतो, मला कळतच नाही आता की मला काय घ्यायचं.
बोल ओंकार.
मला क्रेप घ्यायचंय का मला नटेला जेलाटो घ्यायचंय का ॲफोगाटो घ्यायचंय, मला काही कळत नाहीये.
हा, ते आमच्या बरोबर आहे नटेलाच्या इथे. नचेला.
नुटेला, नटेला, काय जे काय.
अच्छा, नाही, ते नटेलाला आहे अजून इकडे.
नटेला, ओ नटेला. थंड चालून आता आम्ही आलोय थ्री सिक्स्टी शिकागोला, जिकडे थ्री सिक्स्टी व्ह्यू तुम्हाला मिळतो अपॅरेंटली. आणि it is काय हॅनकॉक टावर ना, हॅनकॉक टावरला आहे हे. म्हणजे स्काय डेक पण आहे, पण we are here at the eight seventy fifth Michigan Avenue, North Michigan Avenue.
तिचाच वास.
Three sixty Chicago is on the ninety fourth floor आणि we also took this coupon.
एक दिसतो आम्ही इकडे.
So we are on the ninety fourth floor and this is three sixty Chicago, जिकडून ट्रुली तुम्हाला थ्री सिक्स्टी व्ह्यू मिळतो, which is gorgeous. असं वाटतं मी आभाळात आहे. तो इथे दोन गोष्टी आहेत. एक थ्री सिक्स्टी शिकागो, जिकडे तुम्हाला टिल्ट सुद्धा मिळतो करायला आणि it tilts around forty five degrees. तिकडे व्हिडिओज अलाउड नव्हते, पण मी काही मला काही जमलंच नाही ते करायला. <laughs> आशू आणि बाकी दोघींनी केलं. And there is one called as Sky Deck, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. इकडे तुम्हाला the best part is की समुद्रही दिसतो, शहरही दिसतं and it's beautiful. So yeah, signing off, bye bye. आज आम्ही सगळे सिॲटल वरनं एक साधारण त्या कुठे चाललोय ग मुलींना? काहीतरी लेक, काहीतरी कुठेतरी चाललोय असंच चिल करायला. आमच्या सुंदर सुंदर मुली हे आमचं. Okay, so we are here at this amazing market in Seattle. अत्यंत देखणा फ्रूटवाला आहे बघा, सगळ्यांना फ्रूट कापून देतोय बिचारा. बघा बघा. आणि ते नाही का आपण एक म्हणतो की आपल्या पोरींबरोबर आपल्याला असल्या काही गोष्टी करायच्या असतात, तर तसं आपण करतोय आज. वेदर कमाल आहे सिॲटलला, सुंदर एकदम.
कमाल वेदर आहे. बरं निधी,
आपल्याकडे दादरचं फुल मार्केट असतं, तसं इकडे पाईक प्लेस मध्ये ही अत्यंत सुंदर अशी फुलं आहेत बघा. फारच गॉर्जियस आहे, म्हणजे फारच गॉर्जियस फुलं आहेत. So this is the first Starbucks ever. ठीक आहे, आणि त्याच्यासाठी लाईन बघा किती लागली इकडे. कमाल ना, व्हेरी नाईस. म्हणजे मला आवडलंय सगळं. पण खरंच असं फारच गोड आणि क्यूट असं हे मार्केट आहे. शांतपणे लोक उन्हात सुद्धा उभी आहेत लाईनीत वगैरे वगैरे, त्यांना काही गोष्टी घ्यायच्या वगैरे असतील तर. तर मला ऍक्च्युली मॅग्नेट घ्यायचंय बस, बाकी काही नाही घ्यायचंय मला, छोटस.
मला पण तेच घ्यायचंय. मॅग्नेट्स काहीतरी अशा गोष्टी, इकडचे टी शर्ट.
अशा पद्धतीने आज आम्ही पाईक प्लेसला आलो इकडे सिॲटलला. इतकं सुंदर मार्केट आहे ना, everything you will get which is fragrant. म्हणजे सोप्स पासनं, कॅन्डल्स पासनं, फ्लावर्स तर इतकी सुंदर आहेत यार, काही विचारूच नका. ड्राईड फ्लावर्स आहेत, लॅव्हेंडर आहे, मॅग्नेट्स आहेत ज्याच्यावरती लॅव्हेंडर आहे. It's just gorgeous. हे तुम्ही पाहायलाच हवं. याला गम वॉल म्हणतात. हे सगळे चावलेली च्युइंगम्स आहेत. हो य, हे सगळे लावलेले च्युइंगम आहेत, फक्त इकडे नाही आहेत. एक मिनिट थांबा.
तू नका, त्या मुलीच्या बाजूला बसणार नाही मी. हे सगळे च्विंगम्स आहेत. ओके गाईज, आम्ही इथे आहोत डेट्रॉइटमध्ये. आज आमचा पहिला शो आहे. This is just before the show. आम्ही अ, आता साऊंड चेक करतोय अँड then एक आम्ही रन थ्रू मारणार आहोत, मग तयार व्हायला घेणार. Very excited.
विंगला चिपकलाय तुम्ही.
Master ji doing what he does best.
विंगला ह्या चिपला, ह्या विंगला, this wing, this.
Ashu and girls doing what they do best. Megha, Megha. साडीत त्या देखण्या दिसू लागल्या आणि त्यांच्या हिंदी लावण्या मोठ्या पडद्यावर गाजू लागल्या.
अव भरल्या बाजारी धनी मला तुम्ही हेरलं.
असं का?
हेरलं ते हेरलं, लगीन आपलं ठरलं.
आता चांगलं झालं की.
लगीन झालं, गोंधळ झाला, आता एक काम हो उरलं.
आता आणि काय उरले?
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीरला. लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर, गोवा आणि काश्मीरला. कुठं कुठं जायचं हनीमूनला, सांगा कुठं कुठं जायचं?
आणि हीच हिंमत.